साडेसात, साडेसातची छाती आणि बाही फिटिंग, बाही फिटिंग साडेचारचं आहे, साडेचार बाही फिटिंग आणि साडेसात छातीचं माप आहे. छातीचं माप मी घेतलं कुठून, हुकापासून, हुकपट्टीपासून ते मुंड्यापर्यंत मी छातीचं माप घेतलेलं आहे. आता कंबर फिटिंग बघायची. खूपच जुना ब्लाऊज आहे हा. कमरेचं माप हुकपट्टीपासून तुमचं फिटिंगपर्यंतच घ्यायचं आहे माप, फिटिंगपर्यंत आहे तुमचं पावणे सात, पावणे सातची फिटिंग आहे तुमची हे ह्या ब्लाऊजची. पावणे सातवर मी आता फिटिंग टाकून घेणार आहे. समोरच्या बाजूने करायचं फिटिंग. पावणे सात, पावणे सातला मी फिटिंग केलेली. आता छातीचं माप साडेसात, साडेसातवर मी छातीचं माप केलेलं आहे. बाही फिटिंग साडेचार. हे माप आखून घ्यायचे, कारण ब्लाऊज आपण पहिल्यांदा सरळ बाजूने फिटिंग करणार आहे आणि मग उलट्या बाजूने हे असं फिटिंग करणार आहे. आधी थोडं थोडं कटिंग करून घ्यायचं आत बाहेर आलेला कपडा, आता उलटा करून घ्यायचा.
माप घ्यायला मला फक्त दोन मिनिटच लागली. हे दोन मिनिटासाठी अख्खा ब्लाऊज बिघडतो, मग बायका बडबडतात ब्लाऊज व्यवस्थित बसला नाही की. त्यासाठी कधी माप घेऊनच blouse फिटींग करायचं आहे. आता बघा हे आपलं फिटिंगचं कमरेचं फक्त फिटिंगच महत्त्वाची नाही, ब्लाऊजचा प्रत्येक भाग प्रत्येक पार्ट महत्त्वाचा आहे. लक्ष देऊन ब्लाऊज शिवला तर व्यवस्थित येतो. बघा किती छान असं फिटिंगची शिलाई आली आहे. चला किती छान असं फिनिशिंग ब्लाऊजला आलंय. साडेसात. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. अशा पद्धतीने फिटिंग केल्यावर ब्लाऊज तुमचा अगदी व्यवस्थित बसणार आहे. कस्टमरचा असू द्या तुमचा असू द्या, फिटिंग अशा पद्धतीने केली तर ब्लाऊज कुठे सुद्धा बिघडणार नाही, व्यवस्थित ब्लाऊज बसेल.